ग्रामीण भागातील लोकांना, विशेषतः असुरक्षित गटांना सुलभ व परवडणारी आणि दर्जेदार आरोग्य सेवा प्रदान करण्यासाठी तत्कालीन प्रधानमंत्री डॉक्टर मनमोहन सिंग यांनी एप्रिल दोन हजार पाचमध्ये राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान सुरू केले. महाराष्ट्रात या अभियानांतर्गत हजारो डॉक्टर व कर्मचारी रुग्णांची सेवा करू लागले. मात्र शासन वेळोवेळी डॉक्टर कर्मचाऱ्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करते असा आरोप करत अनेकदा विविध संघटनांच्या माध्यमातून राज्यात आंदोलन व संप झाले. पुन्हा एकोणवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून राज्यातील जवळपास चौतीस हजारपेक्षा जास्त कर्मचारी आपल्या विविध मागण्यांसाठी बेमुदत संपावर गेले आहेत. यामुळे राज्यातील आरोग्य सेवा विस्कळीत झाली आहे. त्यामुळे सामान्य नागरिकांना खाजगी रुग्णालयाची वाट धरावी लागत असल्याने त्यांना आर्थिक भार व मानसिक त्रास सोसावा लागत आहे. तेरा तीन दोन हजार चोवीसला ज्या डॉक्टर व कर्मचाऱ्यांना सेवा प्रदान करत असून दहा किंवा जास्त वर्ष झाली अशांना सरळ सेवेत कायम करण्याचे शासन निर्णय शासनाने काढले. मात्र अजूनपर्यंत त्याची अंमलबजावणी झाली नाही असे आंदोलनकारांचे म्हणणे आहे.
चौदा तीन दोन हजार चोवीसला एक जी आर काढला आणि त्या जी आरमध्ये असं लिहिले होतं की ज्या लोकांना दहा वर्ष पूर्ण झालेली आहेत त्या लोकांना आम्ही सेवेत सामावून घेऊ. आता आम्ही कुठं जायचं? मी माझ्या सरकारला असा प्रश्न विचारू इच्छिते. आम्हाला एवढी आस लावून होती की आज नाही उद्या आमचं समायोजन होईल, पण आता असं वाटते की मुली एजबाह्य होत आहेत, मुलींना अनेक बिमाऱ्यांना ग्र-, ग्रस्त होत आहेत, काही मुलींचे घर उद्ध्वस्त होत आहेत, पण आम्हाला कुठलाही विमा कवच कुठं लागू केलेलं नाही. शासनाला मला एवढंच मागणं आहे की ज्याने जी आरची अंमलबजावणी करावी.
अनेक वर्षांपासून रुग्णसेवा करत असताना त्यांच्या खाजगी आयुष्यात अनेक अडचणी आल्या, मात्र शासनाकडून कसलीही मदत मिळाली नाही.
ॲक्च्युली रिस्पॉन्सिबिलिटी खूप मोठी आहे, पण रिस्पॉन्सिबिलिटीच्या मानाने जी सॅलरी आहे ती एकदम कमी आहे. जसं माझ्या मला जे काम आहे त्याच्यासाठी ल जे जे कामं करतात त्यामध्ये त्यांना दीड दीड दोन दोन लाख रुपये पगार आहे. पस्तीस हजारच आमचं जॉईनिंग सॅलरी आहे. ॲक्च्युली रिस्पॉन्सिबिलिटी खूप जास्ती आहे, त्याच्यामुळे आम्हाला रात्र बेरात्र काम करावे लागतात. रात्री बारा बारा एक एक वाजेपर्यंत बसूनसुद्धा आम्ही जेव्हा काम असतं तेव्हा काम करतो. त्यामुळे आमचं तब्येतीकडे लक्ष देण्याचं खूप कमी होतं आणि वेळेवर जेवण मिळत नाही, त्याच्यामुळे काही पण बाहेरचं खाऊन घेणं असं सगळं असं लाईफस्टाईल होतं. त्याच्यामुळे ह्याच्याकडे आमचं आमच्या तब्येतीकडे लक्ष नाही राहत आणि लाईफस्टाईल खराब झाल्यामुळे आमचे ऑर्गन्स पण खराब होतात. हा प्रश्न हा जो अ, प्रसंग माझ्यावरच घडलेला आहे. माझी माझं जे लिव्हर आहे हे लाईफस्टाईल बदलल्यामुळे माझं लिव्हर आहे खराब झालं, मला लिव्हरचं सिरोसिस झालं. मला फक्त दीड महिना लाईफ सांगितलं होतं डॉक्टरनी, पण आणि याच्यासाठी माझ्याजवळ फायनान्शियल काहीच नव्हतं, कारण की काही असं सेविंग वगैरे नाही आहे कमी पगार असल्यामुळे. माझे जे कर्मचारी आहे माझे जे त्यांनी मला खूप मदत केली, माझ्या ऑफिसचे लोक आहे त्यांनी मद मला मदत केली वेळेवर, कारण की टोटल माझा खर्च पंचावन्न लाख रुपये आला. एवढं अमाऊंट आपल्याजवळ नसतं, इकडनं तिकडनं जुगाड करून आम्ही कसं तरी तो पैसा हे केला. आणि तरीसुद्धा लाय डॉक्टरांनी सांगितलं होतं की म्हणजे आम्ही ट्राय करतो शेवटचं, जर सक्सेस झालं तर चांगलं आहे, गुड लक आहे तुमचं, आणि नाही तर मग आम्ही काहीच सांगू शकत नाही. माझी एक सहा वर्षाची छोटीशी मुलगी आहे. मला इतकं जास्ती टेन्शन होतं की माझं काही झालं तर हिचं को हिला कोण सांभाळणार, कारण की आईच सांभाळू शकते आपल्या मुलीला. म्हणजे मी इतकी जास्ती टेन्शनमध्ये राहायची. हा प्रसंग जर दुसऱ्या कोणावर आला असता, आता मला इकडनं मिळालं, मी लकी आहे, माझे रिलेशन्स चांगले होते, मला मिळालं म्हणून ठीक आहे, पण हा प्रश्न हा प्रसंग जर दुसऱ्यावर कोणावर आला असता तर त्याचं वाचणं शक्यच नव्हतं. आमच्या कंत्राटी कॉर कर्मचाऱ्यांचं वाचणं शक्यच नव्हतं. आम्ही इतकं जास्ती इन्व्हॉल्व होऊन म्हणजे जॉबमध्ये इन्व्हॉल्व होऊन आम्ही हे करतो, त्याच्यामुळे आमची तब्येत खराब होते. आणि जेव्हा आमची तब्येत खराब होते तेव्हा आम्हाला कोणीच साथ नसतं आणि गव्हर्मेंटकडून सुद्धा आम्हाला काहीच मिळत नाही.
मागणी आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची.
अनेक कर्मचारी तर रिटायरमेंटच्या वयात आहेत, त्यांच्या पुढे काय होणार अशी त्यांना चिंता आहे.
एज बार मी होत आहे. माझे सत्तावन्न वर्ष वय आहे. मी अठ्ठावन्नला रिटायरमेंट होऊन, पण याच्यासमोर मला जसं भविष्यात काही करायचं आहे तर माझ्या मागे पुढे म्हणजे काही नाही आहे.
जे परमानंट डॉक्टर कर्मचारी आहेत त्यांच्या बरोबरीने आम्ही काम करतो, त्यांना लाखोंमध्ये पगार आहे, मात्र आम्हाला तटपुंज्या पगारामध्ये काम करावं लागत आहे.
मी पंधरा वर्षापासून एन आर एच एममध्ये काम करत आहे. तर शासनाला मला एकच म्हणायचं आहे, आजपर्यंत शासनाने आम्हाला भरपूर म्हणजे सांगितलेलं आहे की आम्ही हे करू ते करू, जी आर देऊ, हे करू, पण दोन हजार मागच्या वर्षीपासून आज जवळपास दीड वर्ष झालेलं आहे की शासनाने जी अंमलबजावणी केलेली आहे, जी आर काढूनसुद्धा पण आम्हाला कुठलीही सुविधा अंमलबजावणी केलेली नाही. आम्ही प्रत्यक्ष त्या जी आरची वाट बघतोय की आम्हाला कधी कधी म्हणजे तो ऑर्डर आमच्या हातात येतो आणि केव्हा आम्ही परमनंट होतो, कारण आमच्याच बरोबरीने सिस्टर काम करतात, आमच्याच उपकेंद्राला सिस्टर काम करतात. त्यांना आज परमनंट सिस्टरांना एक लाख ते दीड लाख रुपये पेमेंट आहे आणि आम्ही फक्त बावीस हजारामध्ये तेवीस हजारामध्ये इथे काम करत आहोत.
तर त्याच्यामुळे त्यांचं जे बघून आणि काम सारखंच करतो. उपकेंद्राला जे काम आहेत, उलट सिस्टरांची वय अठ्ठेचाळीस पन्नासच्या जवळपास आहेत, अशा सिस्टरांना R C H entry, U V entry आहे, पूर्ण ऑनलाईन जे काम आहेत तीसुद्धा येत नाही. तीसुद्धा फक्त आम्ही कॉन्ट्रॅक्च्युअल ए एन एम दर दर दिवशी ती कामं करतो आणि आम्हाला कामाचा इतका लोड आहे की आम्ही आमच्या मुलाबाळांकडे सुद्धा लक्ष देऊ शकत नाही. म्हणून शासनाला माझं इतकंच म्हणणं आहे की त्यांनी जे जी आर काढलेला आहे त्याची अंमलबजावणी लवकरात लवकर व्हावी.
आम्ही तर रुग्णांच्या आरोग्यांची काळजी घेतो, मात्र आमच्या आरोग्याला जर काही झालं तर शासनाकडून कवडीचीही मदत मिळत नाही, असा गंभीर आरोपही शासनावर करण्यात आला.
मी तरी दोन हजार नऊ पासनं काम करत आहे. ॲक्सिडंट असो किंवा कुठलाही किरकोळ आजार असो, आम्हाला आजपर्यंत कुठला पण विमा किंवा अपघाती विमा म्हणा किंवा ॲक्सिडेंटल विमा असं कुठलंही मिळालेलं नाही. मागच्या महिन्यामध्ये दोन सिस्टरांचा मृत्यू झालेला आहे, पण तिथल्या पण काही सिस्टरांना कुठलाच विमा मिळालेला नाही.
घर बांधायचे झाले किंवा एखादी अडचण भागवायची असेल तर बँकांकडून लोन सुद्धा दिलं जात नाही, असं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे.
कॉन्ट्रॅक्च्युअल जे एम्प्लॉई आहेत त्यांना आपल्याला बँक लोन देत नाही, कारण की एकच त्याचं असतो की जर तुम्ही बँकेत म्हणजे तुम्ही इथं जरी जिल्हा परिषदमध्ये काम करत आहे, प्रशासकीय इमारतीमध्ये काम करत आहे, तरी पण एकदा पुन्हा विच म्हणजे व्हेरिफिकेशन करतात आणि शेवटी ते काय म्हणतात की तुम्ही कंत्राटी आहे. आणि अशाच आमच्या एका कर्मचारी जे होम लोनसाठी त्यांनी अप्लाय केला होता, जेव्हा त्यांचं व्हेरिफिकेशन झालं तेव्हा निष्पन्न झालं की कंत्राटी आहेत. तर कंत्राटी आहे म्हणून त्यांनी जे सुरू केलेलं घर आहे त्यांना बंद करावं लागलं लोन न मिळालेल्यामुळं.
आम्ही गोंदिया जिल्ह्यातील संपाचा आढावा घेतला. या संपावर गोंदिया जिल्हा परिषदेचे अध्यक्ष व उपाध्यक्ष यांचं काय म्हणणं आहे बघा.
राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत जे काही कंत्राटी कर्मचारी आहेत याच्यामध्ये कंत्राटी म्हणून त्यांना घेण्यात आलेलं आहे, म्हणजे त्यांना एक बेसिक असा कोणत्याही पद्धतीचा विषय या ठिकाणी नाही आहे. त्यांच्यामुळे कोणती बँक वगैरे कोणी त्यांना लोन देऊ शकत नाही, ही बाब तेवढीच खरी आहे. परंतु महाराष्ट्र शासनाने त्याला समायोजन करावं तशा पद्धतीच्या माझ्या माहितीप्रमाणे जी आरसुद्धा निघलेला आहे, परंतु त्याची अंमलबजावणी होत नाही अशा पद्धतीची माहिती संबंधित कर्मचाऱ्यांनी आम्हाला दिलेली आहे. परंतु शासनाने त्याच्यामध्ये कुठेतरी मार्ग काढून त्यांचं समायोजन जर केलं, कारण की त्यांच्या जितके काही कर्मचारी आहेत त्यांना कोणत्याच प्रकार तशा पद्धतीच्या एक सुलभ व्यवस्था नाही आहे. त्यांच्यामुळे बहुतांशी लोक याच्यामध्ये रिटायर अवस्थेतसुद्धा आलेले आहेत, परंतु त्यांनासुद्धा हा लाभ भेटत नाही. तर त्यांना अशा पद्धतीचा कुठेतरी मार्ग काढून त्यांचा समन्वय करून त्यांचा समायोजन करावं असं माझं प्रामाणिक मत आहे.
मार्च दोन हजार चोवीसला शासन निर्णय काढला आणि त्याच्यावर योग्य वेळी अंमलबजावणी कशी होईल याकरिता शासनाला पण वाटते का आपण केलं पाहिजे, परंतु ज्याप्रमाणे होत नाही आहे होत नाही आहे त्यामुळे त्या कर्मचाऱ्यांना वाटते का बुवा एवढ्या दिवसापासून आपल्या शासनाने निर्गमित होऊन सुद्धा याच्यावर काही झालं नाही, तर झालं पाहिजे. त्यांच्या भावनेसोबत आम्ही आहो.
या संपामुळे जिल्ह्यातील आरोग्य व्यवस्था कशी विस्कळीत झाली आणि ह्या संपाचा फटका सर्वसामान्य लोकांना कसा बसला यावर आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांनी काय सांगितले बघा.
बाई गंगाबाई स्त्री रुग्णालय तसेच आमच्या के टी एस अंतर्गत असलेले डायलिसिस युनिट म्हणा, काही एन आर एच एमचे युनिट्स आहेत, एन सी डी युनिट आहे, यामध्ये आमचे जे कॉन्ट्रॅक्च्युअल स्टाफ होते त्यांचं फार योगदान होतं, वर्किंग फार स्मूथ होतं. आता ते मागील दोन तीन दिवसापासून स्ट्राईकवर गेल्यामुळे आम्हाला खरोखरच कामामध्ये खूप धावपळ होत आहे. आमचे रेग्युलरचे कर्मचारी कमी आहेत आणि त्यांच्या एक्स्ट्रा ड्युट्या लावून आम्हाला काम करावं लागत आहे. नॅचरली आमच्याकडे नवजात शिशु विभाग आहे, जिथे अनेक आजाराने ग्रस्त असलेले नवजात शिशु भरती असतात किंवा डायलिसिसमध्ये सिरियस पेशंट ॲडमिट असतात, यांना उत्तम सेवा देण्यामध्ये आम्हाला नक्कीच अडचण निर्माण होत आहे. जवळपास तीनशे एन आर एच एमचे कर्मचारी या संपाच्या याच्यामध्ये गेलेले आहेत.
शासन जेव्हापर्यंत कठोर निर्णय घेऊन आम्हाला न्याय देत नाही तोपर्यंत हा संप सुरू राहील असं आंदोलनकारी डॉक्टर व कर्मचाऱ्यांचे म्हणणं आहे.
की त्यांनी जे जी आर काढलेला आहे त्याची अंमलबजावणी लवकरात लवकर व्हावी आणि जोपर्यंत आमच्या हातात ऑर्डर मिळणार नाही तोपर्यंत आम्ही संप मागे घेणार नाही, हे शासनाला आम्हाला यावेळेस दाखवूनच द्यायचं आहे.